नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहेत आपण इलेक्शन कमिशन म्हणजे निवडणूक आयोग. आता निवडणूक आयोगावर आपण निवडणूक आयोग आणण्याचं रिझन काय, आत्ता एक नवीन निवडणूक आयोगामध्ये काय केलेली आहे, सुधारणा केलेली, त्याच्यासाठी आपल्याला निवडणूक आयोग बघायचा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आणि आयोगाचा हमखास त्याच्यावर क्वेश्चन असतो आणि नेमकी एक सिली चूक असते त्याच्यामध्ये. मी सिली म्हणतोय बरं तुम्हाला, सिली चूक असती आणि ती आपण बघत नाही. नेहमी निवडणूक आयोग असेल किंवा पॉलिटीचा कोणताही घटक असेल, तुम्हाला मी सांगितलेलं आहे कीवर्डवर नेहमी आपला फोकस असला पाहिजे. त्याच्यातला इलेक्शन कमिशन एक आहे की जो नेहमी तुम्हाला कीवर्ड लक्षात ठेवले पाहिजे तुम्ही त्याचे. मग संकेत असेल, पॉलिटी असताना संकेत असेल, परंपरा असेल, काय जे असतील तर ह्या गोष्टी घटनात्मक तरतुदी कोणत्या, मूळ घटनेत तरतूद काय आहे, वैधानिक तरतुदी कोणत्या, राष्ट्रपती कुठं, हे कुठं, म्हणजे ह्या गोष्टी आपण बघितलेल्या पाहिजे. आलं लक्षात मित्रांनो? जर आपलं व्हिडिओ तुम्ही बघताय लाईक करीत जा, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. नेहमी आता ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकीन ते तुम्हाला सर्वात पहिलं तुम्हाला काय होईल, व्हिडिओ पोहोचल. आणि नेहमी कमेंट करत चालत जा. कमेंट केल्यामुळे मला काय होता येईल की तुमच्या काय समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन अजून जास्तीत जास्त मला बेस्ट कसं देता येईल तुमच्यासाठी ते मी देण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे नेहमी कमेंट करत चालत जा आणि मी त्याच्यामध्ये नेहमी मग सुधारणा करीत चालत जाईल, म्हणजे तुमच्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचत्यान. ओके, आज बघत आहेत आपण इलेक्शन कमिशन. आता त्याच्यातले आपल्याला की पॉईंट्स काय आहेत ते बघायचे. पहिली गोष्ट, दोन निवडणूक आयोग आहेत आपले, एक केंद्रीय निवडणूक आयोग आणि एक राज्य निवडणूक आयोग. आता राज्यामध्ये पण निवडणुका होत्या, टोटल पूर्ण देशाच्या पण निवडणुका असतात, ते पण महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं राज्य निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतो आणि केंद्रीय निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतो हे महत्त्वाचं आहे. आता आपण हिथंच पहिली गोष्ट चुकतो की राज्याच्या निवडणुका म्हणजे आपण म्हणतो विधानसभा, महाराष्ट्राची विधानसभा आहे, महाराष्ट्राची विधान परिषद आहे. मग महाराष्ट्राची म्हणलं की राज्याच्या निवडणुका कोण घेईन, राज्य निवडणूक आयोग. ही पहिली डोक्यात आपल्या कन्सेप्ट आहे, तर ती चुकीची आहे. दोन निवडणूक आयोग आहेत, ते केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग. केंद्रीय निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतो तर 6 जणांच्या, एक राष्ट्रपती, 2 उपराष्ट्रपती, 3 संसद, म्हणजे संसदेमध्ये 2 सभागृह आहेत, एक लोकसभा आहे, एक राज्यसभा आहे, आणि 4 विधानसभा आणि विधान परिषद. मित्रांनो हा शब्द खूप महत्वाचा आहे. विधानसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुका हा केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतो. व्हेरी आणि व्हेरी IMP point आहे. आता इथं आता पुढं क्वेश्चन कसा येतो हे पण मी सांगतो. आता राज्य निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतो तर राज्य निवडणूक आयोग हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत असतं. मग स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय येतं मित्रांनो, तर जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, ग्रामपंचायत येते. ह्या ज्या निवडणुका चालत्यात आपल्या त्या राज्य निवडणुका आयोगामार्फत चालत्यात. मग आता इथं आयोगाचा क्वेश्चन कसा येतो हे बघा, तर इथं असा क्वेश्चन विचारला जातो, तर राज्य निवडणूक आयोग हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत व विधानसभा एकच शब्द टाकला जातो, विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातात. किंवा असं पण विचारलं जातं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे त्याच्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत व विधान परिषद यांच्या निवडणुका, तरी पण चूक. किंवा मग हा पण क्वेश्चन विचारला जातो, स्थानिक स्वराज्य संस्था, आलं लक्षात, मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, विधानसभा व विधान परिषद यांच्या निवडणुका घेतल्या जातात, तर चूक. तर विधानसभा आणि विधान परिषद यांच्या निवडणुका हा केंद्रीय निवडणूक आयोग घेतो. कोण घेतो? केंद्रीय निवडणूक. किंवा आयोग तुम्हाला इथं पण अजून एक फिरून क्वेश्चन विचारला जाऊन, महाराष्ट्राच्या विधान परिषदेची निवडणूक कोणामार्फत घेतली जाते? तर राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग किंवा महाराष्ट्रातील विधानसभा व विधान परिषदेच्या निवडणुका, महाराष्ट्र शब्द वापरलाय, आता राज्य चेंज केलं कारण की प्रत्येकच राज्यात विधान परिषद नाही, फक्त 6च राज्य आहेत की त्याच्यामध्ये विधान परिषद आहे. आलं लक्षात? मग हे तुम्ही राज्य जरी चेंज केलं, असा जे क्वेश्चन आहे मी तुम्हाला सांगतो, सगळे कन्फ्यूज झालेले होते. आता राज्या राज्यामधील जर वाद असेल तर तो सुप्रीम कोर्टाचा प्रारंभिक अधिकार आहे, तो हायकोर्टाचा प्रारंभिक अधिकार नाही. असाच एक सिली क्वेश्चन सांगतोय मी तुम्हाला. मग तिथं आयोगाने काय केलं, 3-4 स्टेटमेंट दिले आणि त्याच्यात अजून एक स्टेटमेंट होतं की महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्यामधील सीमावाद हा महाराष्ट्राच्या बॉम्बे हायकोर्टात, महाराष्ट्राच्या म्हणतो बॉम्बे हायकोर्टामध्ये काय प्रलंबित आहे. अरे मित्रांनो, जर राज्या राज्यामधील वाद हा सुप्रीम कोर्टाचा प्रारंभिक अधिकार आहे, तो महाराष्ट्राच्या किंवा कर्नाटकच्या हायकोर्टामध्ये जाईल का? तर नाही जाणार. सेम तसंच इलेक्शन कमिशनचं आहे. मग तिथं राज्य जरी मांडलं, तिथं लगेच मांडलं की आपण कन्फ्यूज होऊन जातो. मग कन्फ्यूज झालं की पुन्हा तिथं आपलं काय होतं, गोंधळ निर्माण होतो. आलं लक्षात? हे गोंधळ निर्माण नाही झाला पाहिजे आपलं, त्याच्यामुळे वाचताना व्यवस्थित आपलं वाचलं पाहिजे आपण. मग समजलं केंद्रीय निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतो? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद म्हणजे लोकसभा, राज्यसभा, राज्य विधिमंडळ म्हणजे विधानसभा, विधान परिषद यांच्या निवडणुका हे कोण घेतं? केंद्रीय निवडणूक आयोग घेतो. ओके, चला पुढं आता बघू आपण नवीन सुधारणा काय केलेली ते बघू. आता निवडणूक आयोग जे ते भाग 15 मध्ये आयोगाचा आता हा पॅटर्न खूप मित्रांनो चालू झालाय. भाग विचारणं आणि त्याची कलमाची रेंज विचारणं, कुठून कुठं दिलंय, आलं लक्षात, कुठून कुठं तरतूद आहे त्याची. तर भाग 15 कलम 324 ते 329 आणि हे 324 ते 329 हे पाचीची पाची तुम्हाला कलम पाहिजे पाठ. त्याचं रिझन काय आहे? तर त्याचं रिझन असं आहे की आयोग जोड्या लावायला विचारत आहे आजकाल. म्हणजे आता ठराविक कलम नाहीत की कुठालचे पण तुम्हाला उचलून तुम्हाला जोड्या लावायला विचारलं जातं. म्हणजे असे जोड्या लावायचे कलम कुठं असतील बाबा? तर आपले कायदेविषयक अधिकार 245 ते 265 पर्यंतचे कलम असतील. त्याच्यानंतर भाषा संबंधी 343 ते 351 कलम असतील, 329 ते 324 ते 329 चे कलम असतील, ही नेहमी जोड्या लावायला आता मधले कलम विचारायला लागले. 265 पासून पुढचे काही कलम येतं ते कलम असतील, हे आपले पाठ पाहिजेत कलम. ओके, सुप्रीम कोर्टाचे असतील, हायकोर्टाचे असतील. तर निवडणूक आयोग कलम 324 ते 329 मध्ये भाग 15, भाग किती 15 मध्ये. आता कलम 324 मध्ये काय तरतूद आहे? एक निवडणूक आयोग असेल जो निपक्षपाती निवडणूक आपल्या काय करेल, पार पाडील. त्याच्यासाठी एक निवडणूक आयोग असेल, त्या निवडणूक आयोगामध्ये काय केलेलं आहे, निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला दिलेला आहे. पण याच्यात दोन गोष्टी मी मुद्दा मांडलेला आहे. आता आयोगाचा सिली क्वेश्चन कसा असतो, कलम 324 मध्ये राष्ट्रपती एक मुख्य निवडणूक आयोग आयुक्त आणि अन्य दोन मुख्य आयुक्त आणि अन्य दोन आयुक्ताची काय करेल, नेमणूक करेल, हे अशी तरतूद दिलेली आहे. बघा मी काय क्वेश्चन सांगतोय, घटनेच्या कलम 324, मी शब्द काय वापरलाय, पहिला शब्द घटनेच्या कलम 324 मध्ये राष्ट्रपती एक मुख्य निवडणूक आयोग आयुक्त आणि अन्य दोन निवडणूक आयुक्ताची नेमणूक करेल. तर 100% सपशेल चुकीचं आहे. बघा मूळ घटनेत काय सांगितलेलं आहे, एक कलम 324 मध्येच आहे ही तरतूद. कलम 324च्या मूळ घटनेत एक मुख्य निवडणूक आयुक्त व बघा व अन्य इतर निवडणूक आयुक्त, इथं संख्या जर टाकली मित्रांनो, इथं संख्या टाकली की चुकला. फक्त इथं काय सांगितलंय, जसं जसं वेळोवेळी तुम्हाला काय केलं जाईल, निवडणूक आयुक्त लागतील तसे राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्ताच्या सल्ल्यानं. आता इतर निवडणूक आयुक्त जर नेमायचे असतील तर मुख्य निवडणूक आयुक्ताचा सल्ला घेतला जातो, पण इथं जर संख्या टाकली तर 100% चुकीचं आहे. अन्य एक निवडणूक आयुक्त, अन्य दोन निवडणूक आयुक्त, अन्य तीन निवडणूक आयुक्त, अन्य चार निवडणूक आयुक्त, चूक आहे. इथं संख्या वापरायची नाही. इथं एवढंच सांगितलेलं आहे, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त अन्य जे वेळोवेळी राष्ट्रपतीला असं वाटेल की काम वाढलंय त्याच्यासाठी राष्ट्रपती मुख्य निवडणूक आयुक्ताच्या सल्ल्याने अन्य किती पण निवडू शकतो ते, 2, 4, 6. मग इथं पण संख्या जर वापरली तर मात्र 100% ते चुकीचं असेल. हे कलम 324च्या म्हणजे मूळ घटनेतली तरतूद आहे. पण सध्या काय आहे असा जर क्वेश्चन विचारला, सध्याची कंडिशन काय आहे, तर एक मुख्य निवडणूक आयुक्त व दोन इतर आयुक्ताची नेमणूक किंवा दोन इतर आयुक्त मिळून निवडणूक आयोग काय केलेला आहे, बांधलेला आहे. पण 324 मध्ये तरतूद आहे का रे मित्रांनो, ही सध्याची तरतूद 324 मध्ये नाही. म्हणजे आयोगाने असा जर उल्लेख केलेला असेल आणि असं जर म्हणलेलं असेल घटनेच्या कलम 324, किती? 324 मध्ये एक 324 नुसार एक मुख्य व इतर दोन किंवा तीन किंवा चार किंवा पाच काय जे असेल निवडणूक आयुक्त मिळून बनलेला आहे, तर 100% चुकीचं आहे. 100% ते वाक्य चुकीचं असणार आहे. पण तिथं जर असा उल्लेख असेल मूळ म्हणजे घटनेच्या कलम 324 मध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त व इतर निवडणूक आयुक्त मिळून बनलेला असेल 100%. इथं संख्या वापरली का? तर नाही, संख्या वापरली नाही म्हणून बरोबर आहे, कारण की 324 चा उल्लेख केलेला आहे त्याच्या पुढं. 324 मध्ये सांगितलेलंच नाही ते किती असतील म्हणून, 2 असतील, 3 असतील, 4 असतील, असा काहीही उल्लेख नाही. त्याच्यामुळं इथं व्हेरी आणि व्हेरी IMP हा एक आयोगाचा क्वेश्चन चुकत असतो. पण आता पूर्वी कसं होतं, राष्ट्रपती डायरेक्ट काय करायचा, मुख्य निवडणूक आयुक्ताची काय करायचा, नेमणूक करायचा आणि त्याच्या सल्ल्याने इतर निवडणूक आयुक्ताची नेमणूक करायचा. पण आता सध्याची कंडिशन जर बघितली तर 2023 नुसार 2023 ला एक कायदा केलेला आहे, त्याच्यासाठी एक आधी PIL दाखल केलेली होती आणि त्याच्यानुसार अनुप बरणवाल, बघा अनुप बरणवाल Vs युनियन ऑफ इंडिया हा खटला 2023 ला केला आणि त्याच्यानुसार निवडणूक आयुक्त, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त नेमण्यासाठी एक 3 सदस्यीय समिती आणलेली आपण. पण ही समिती घटनेत आहे का? तर नाही, ही कायदा करू नये मित्रांनो. आयोगाने जर असं विचारलं कलम 324 नुसार 3 सदस्यीय समितीनुसार, 3 सदस्यीय समितीनुसार काय केलं जातं, राष्ट्रपती एक निवडणूक आयुक्त, तर घटनेच्या कलम 324 मध्ये तिचा उल्लेख नाही, ती घटनात्मक समिती नाही मित्रांनो. ज्या समितीचा ज्या तरतुदीचा घटनेच्या कलमामध्ये उल्लेख असतो त्याला आपण घटनात्मक तरतूद म्हणतो. आता ही संसदेने कायदा करून आणलेली ही घटनात्मक तरतूद नसून ही संसदेने कायदा करून ही 3 सदस्यीय समिती आणली आणि त्या 3 सदस्यीय समितीचा अध्यक्ष हा कोण असतो, PM असतो. 3 सदस्यमध्ये कोण असतो, अध्यक्ष PM, लोकसभेचा विरोधी पक्षनेता आणि PM ने म्हणजे पंतप्रधानाने नेमणूक केलेला आहे कॅबिनेट मंत्री. ह्या कॅबिनेट मंत्री उल्लेख केलेला आहे, पंतप्रधानाने नेमणूक केलेला आहे कॅबिनेट मंत्री, लोकसभेचा विरोधी पक्षनेता आणि स्वतः PM या समितीच्या अध्यक्ष असणार. अशी झाली त्रिसदस्यीय समिती. पण आयोग कुठं चुकवणार आहे मी तुम्हाला सांगितलेलं, चुकवण्याची कंडिशन काय टाकलेली आहे तिथं, आयोग विचारीन ही घटनात्मक आहे किंवा कलम 324 मध्ये हिचा उल्लेख आहे, तर कलम 324 मध्ये हिचा उल्लेख नाही, तर ही 2023 ला आणली. 324 आपलं घटनेतलं मूळ कलम आहे, ही आत्ता 2023 ला आणली आणि त्याच्यासाठी खटला होता अनुप बरणवाल Vs युनियन ऑफ इंडिया हा खटला होता.
आलं लक्षात? त्याच्यानुसार ही वैधानिक तरतूद केलेली आहे. चला पुढं. आता इतर कलम जोड्या लावायला विचारतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कलम 324 मध्ये एक निवडणूक आयुक्त आयोग सांगितलेला आहे, त्याच्यात मग ते एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर वापरतोय शब्द, तिथं 2 नाही वापरत, 3 नाही वापरत, 4 नाही वापरत. आयोगाची चूक सांगितलेली आहे मी तुम्हाला. तर इतर निवडणूक आयुक्त मिळून काय झालेला आहे, तो निवडणूक आयोग बांधलेला आहे. आता कलम 325 काय सांगतंय, कोणत्याही व्यक्तीला केवळ धर्म, वंश, जात, लिंग यापैकी कोणत्याही कारणावरून अशा कोणत्याही मतदार यादीत समाविष्ट केले जाणार नाही. आता हे नेहमी ध्यानात ठेवा, हे 5 आकडा जर बघितला ना, आता कलम 15 मध्ये 5 येतं, कलम 25 मध्ये 5 येतं, 5 5 काय दाखवतंय रे? कलम 15 काय, धर्मवंश जात लिंग याच्या आधारावर भेदभाव नाही करायचा ते सांगतंय. कलम 25 मधलं 5 25 5 येतं, त्याच्यात बी धर्मासंबंधीच बोललेलं आहे. तर हे 325 आहे. इथं काय सांगतंय, केवळ धर्मवंश जात लिंग यापैकी कोणत्याही आधारावर कारणावरून अशा कोणत्याही मतदार यादीमध्ये कोणालाही समाविष्ट होण्यापासून आपण काय करू शकत नाही, रोखू शकत नाही. आता कलम 326 बघा, या दोन्ही कलमात आपण कन्फ्यूज होतो जोड्या लावायला आल्यावर. प्रौढ सार्वत्रिक प्रौढ निवडणूक कशात सांगितलेली आणि धर्मवंश जात, मग मी तुम्हाला सांगितलं जिथं 5चा उल्लेख दिसतो तिथं धर्मवंश जात लिंग लावायचा. आलं लक्षात? 15 मध्ये 5 येतं, 25 मध्ये 5 येतं. आलं लक्षात? आता 326 सार्वत्रिक प्रौढ निवडणुका कोणाच्या होत्यात रे? प्रौढ निवडणुका लोकसभा आणि विधानसभा. LS म्हणजे लोकसभा आणि VS म्हणजे विधानसभा यांच्या काय निवडणुका. मग प्रौढ कोणाला म्हणायचं तर 3 तरतुदी व्हेरी IMP. आपण एकच आयोगाने अ ब क दिलं आणि त्याच्यात फक्त अ, फक्त ब, फक्त क, म्हणजे प्रौढ कोणाला म्हणायचंय? प्रौढची व्याख्या ही कलम 326 नी सांगितलेली. बघा तुम्हाला जर विचारलं प्रौढ या म्हणजे प्रौढ निवडणुका ह्या प्रौढ मतदान पद्धतीने होतील, आलं लक्षात? तर ही कुठं उल्लेख केलेला आहे तर घटनेच्या कलम 326 मध्ये याचा उल्लेख आहे. किती? घटनेचा कलम 326. प्रौढ व्यक्ती म्हणजे कोण? प्रौढ व्यक्ती म्हणजे कोण याचा उल्लेख हे घटनेच्या कलम 326 आणि त्याच्या 3 तरतुदी आहेत. किती? प्रौढ कोणाला म्हणायचं? एक तर तो पहिला भारतीय व्यक्ती असला पाहिजे, 2 त्यांनी वयाची 18 वर्ष कंप्लीट केलेली पाहिजे, म्हणजे तो 18 वर्षाच्या आतील नसला पाहिजे, आणि तिसरी गोष्ट घटनेखाली किंवा विधानमंडळाच्या कायद्याखाली अनिवासी, मानवी विकलता, गुन्हा, मानवी विकलता म्हणजे डोक्याने पांगळा असणे, आलं लक्षात, म्हणजे मनाची विकलता, गुन्हा अथवा भ्रष्ट किंवा भ्रष्ट, भ्रष्ट म्हणजे त्याचं कसं आचरण भ्रष्ट असणे, तो भ्रष्टाचारी असणे हा नाही शब्द वापरला, तो भ्रष्ट किंवा अवैध आचरण या कारणावरून अन्यथा अपात्र ठरलेला नाही असा. दिवाळखोर येत नाही मित्रांनो, याच्यात दिवाळखोर येत नाही. कलम 326 मध्ये इथं काय काय शब्द आहेत बघा, इथं काय काय शब्द आहेत? अनिवासी, मनाची विकलता हा शब्द येतो, गुन्हा अथवा भ्रष्ट किंवा अवैध आचरण हा पण येतं, पण दिवाळखोर नाही, दिवाळखोर येत नाही कलम 326 मध्ये, ध्यानात ठेवा. Very IMP. प्रौढ कोणाला म्हणायचं? भारताचा नागरिक असला पाहिजे, वयाचे 18 वर्ष पूर्ण केलेले पाहिजे आणि जी घटनेखाली किंवा विधानमंडळाच्या कायद्याखाली अनिवासी, मनाची विकलता, गुन्हा अथवा भ्रष्ट किंवा अवैध आचरण या कारणावरून अन्यथा अपात्र ठरवलेला नाही असा व्यक्ती याला प्रौढ म्हणायचं, याच्यात दिवाळखोर येत नाही. हे झालं कलम 326. आलं लक्षात? आता 327 केंद्राच्या मतदार याद्या म्हणजे संसदेच्या मतदार याद्या, कलम 328 राज्य विधिमंडळाच्या मतदार याद्या आणि कलम 329 निवडणुकीमध्ये न्यायालयाला हस्तक्षेप करण्यास मनाई. जरा ठेवा, व्हेरी आणि व्हेरी. आता निवडणूक जे आपलं न्यायालय आहे, न्यायालयाला कुठं कुठं मनाई रे बाबा, तर घटनेत 3 ठिकाणी न्यायालयाला मनाई. जिथं लष्करी कायदा आहे बघा, म्हणजे मार्शल ऍक्ट म्हणतो आपण, लष्करी कायदा आहे. 2, पहिलं लष्करी, दुसरं जलविवाद कलम 262, आलं लक्षात, आणि 3 निवडणुका. ह्या 3 ठिकाणी न्यायालयाला हस्तक्षेपास मनाई. जलविवाद कोणाला अधिकार दिलेला आहे? संसदेला. इथं न्यायालय हस्तक्षेप करत नाही. लष्करी कायदा मार्शल लॉ, मार्शल लॉ मध्ये ते त्यांचंच न्यायालय असतं, स्वतःच त्यांचं न्यायालय असतं आणि त्याच्यानुसारच तिथं शिक्षा केली जाते. आपलं जनरल जे सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा दुय्यम न्यायालय असेल याला तिथं प्रतिबंध आहे. जलविवाद सांगितलेलं आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 262, इथं संसदेला अधिकार आहे, तिथं न्यायालयाला वाद सोडवण्याचा अधिकार नाही. तो वाद कोण सोडवणार आहे? संसद सोडवणार आहे. आणि निवडणुका कलम 326 नुसार निवडणुकामध्ये हस्तक्षेपास मनाई. हे नेहमी लक्षात ठेवा, जोड्या लावायला हे कलम विचारले जातात. मी जे कलम सांगतो ते कलम आत्ताचे 324, 325, 326, 327, 328 हे जोड्या लावायला कलम विचारले जातात. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, निवडणूक आयोग आपण काय केलेला आहे बऱ्यापैकी बघवलेला. आत्ता नेहमी मी सगळ्यात महत्त्वाचं इलेक्शन कमिशनवर व्हिडिओ आणण्याचं रिझन काय होतं, तर त्याच्यात झालेला आत्ता बदल म्हणजे अनुप बरणवाल खटला versus Anup Baranwal versus Union of India हा जो खटला होता, यानं काय केलेले आहे, निवडणूक आयुक्ताच्या नेमणुकीसाठी राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी एक समिती आणलेली, त्या समिती त्रिसदस्यीय समिती ही घटनेत तरतूद नाही. 2023ला त्याच्यासाठी कायदा केला आणि कायदा करून ही समिती आपण काय केलेली, स्थापन केलेली. अशा प्रकारे आपण काय करू, इथं थांबू. आणि तुम्ही काय करत चला, कमेंट करत चला. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना पण शेअर करत चला, आलं लक्षात. आणि कमेंट केल्यामुळं मला तुमच्या ज्या समस्या आहेत, कमेंट का करा म्हणतोय, तर तुमच्या ज्या समस्या आहेत किंवा मला अजून जे बेस्ट देता येईल त्या समस्यावर उपाय शोधून ते मी देण्याचा प्रयत्न करल. आज इथं थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.